सोन्याचे भाव कसे काढावेत? बऱ्याच वेळा ग्राहकांच्या मनात असे असते की सोन्याचे भाव कसे काढले जातात आणि कसे काढावेत. तर चोवीस कॅरेटचा भाव हा आपण काढतो जो इंटरनॅशनल मार्केट म्हणजे जागतिक बाजारावर ठरलेला असतो, त्यावरून वेगवेगळ्या शुद्धतेचे शुद्धतेनुसार भाव काढले जातात. तर बावीस कॅरेटचा भाव काढताना आपण जो चोवीस कॅरेटचा भाव असेल त्याला चोवीसनी भागले की एका कॅरेटचा भाव निघतो आणि गुणिले बावीस केले की बावीस कॅरेटचा भाव निघतो. असेच आपल्याला विविध शुद्धतेचेही भाव काढता येतात. जेव्हा आपण शुद्धतेनुसार भाव काढतो त्यावेळेस गा ग्राहकामध्ये एकदम पारदर्शकता राहते आणि व्यवहारातही पारदर्शकता राहते. या सिंपल कॅल्क्युलेशनवरून किंवा फॉर्म्युल्यावरून ग्राहक ही घरी बसल्या बावीस कॅरेटचा भाव काय असेल किंवा काय असू शकेल किंवा त्यांच्या मोडीचा भाव काय येऊ शकेल हेही कॅल्क्युलेशन करू शकतात. तर माझे असे आव्हान आहे की ग्राहकांनी स्वतःही भाव calculate करण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे त्याच्या मनात शंका नाही राहणार की हा भाव कसा काढला गेला किंवा बावीस कॅरेटचा भाव असाच का. अशाच अधिक माहितीसाठी B M J on air ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.